गेल्या अनेक वर्षापासून वन्यप्रेमींच्या प्रयत्नांमुळे महाराष्ट्र शासनाने दोन हजार बावीसमध्ये मुक्ताई-भवानी संवर्धन क्षेत्र अभयारण्य म्हणून घोषित केले. त्यामुळे गेल्या दोन दशकांपासून वन्यजीव प्रेमींच्या सुरू असलेल्या संघर्षाला स्वल्पविराम जरी मिळाला असला तरी मुक्ताई-भवानी व्याघ्र संवर्धन प्रकल्पातील वन्य प्राण्यांचे सतत होणारे मृत्यू, गेल्या काही वर्षात वाघांचे झालेले मृत्यू, सक्रिय असलेल्या शिकाऱ्यांच्या टोळीची धरपकड यावरून मुक्ताई-भवानी अभयारण्याकडे वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील डोलारखेडा गावापासून अगदी जवळच चार पाचशे मीटरच्या अंतरावर कक्ष क्रमांक पाचशे त्र्याहत्तरमध्ये अन्न पाण्याविना उपाशी राहिल्याने अशक्त झालेल्या, विशेष म्हणजे जवळपास आठ दिवसापासून मृत अवस्थेत पडलेले तीन चार वर्ष वयाच्या नरजातीचा बिबट सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी मृत व कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मार्च महिन्यात अशक्त व आजारी अवस्थेत असलेला बिबट परिसरात फिरत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी डोलारखेडा येथील वनकर्मचाऱ्यांस दिल्याचे कळते आहे. सदर बातमी कळताच वनकर्मचाऱ्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठांना कळवून आजारी बिबट्याचा शोध घेत त्यावर उपचार करणे अपेक्षित होते. मात्र सदर वृत्त इतर कोणालाही न सांगण्याचा जावई सल्ला सूचना देणाऱ्या नागरिकास वनकर्मचाऱ्याने दिला असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. तर नैसर्गिक म्हटला जाणारा बिबट्याचा मृत्यू टाळता आला असता हे मात्र नक्की.